नमस्कार मित्र हो, UPSTOCK 247 चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शेअर मार्केटमध्ये जेवढी जबरदस्त घसरण असते ती एक संधी असते खरेदीदारी करण्याची. तुमच्याजवळ चान्स आहे मंडळी, शेअर मार्केट घसरला आहे, चांगली सेल लागली आहे मार्केटमध्ये. हा चान्स असाच अजिबात वाया जाऊ देऊ नका, कारण हा चान्स, ही संधी पुन्हा मिळणार नाही. पहिली रेल्वेची कंपनी आहे Ircon international. All time high 351 रुपयांचा मारला. आता शेअर मार्केटच्या घसरणीत, मार्केटच्या निगेटिव्ह सेंटिमेंटमध्ये आज हा स्टॉक 147 रुपयांचा मिळत आहे. जवळजवळ आपल्या ऑल टाइम हायपासून 59% इरकॉन इंटरनॅशनलचा शेअर कोसळला आहे. दुसरी रेल्वेची कंपनी आहे Rail Vikas Nigam. याही कंपनीने आपला ऑल टाइम हाय 647 रुपयांचा मारला. आता शेअर मार्केटच्या घसरणीत आणि शेअर मार्केटच्या निगेटिव्ह सेंटिमेंटमध्ये हाही स्टॉक आज 336 रुपयांवर येऊन पोहोचला आहे. म्हणजे जवळजवळ 50% हाही शेअर क्रॅश झाला आहे. तिसरी रेल्वेची कंपनी आहे जी शेअर मार्केटच्या निगेटिव्ह सेंटिमेंटमध्ये पडली आहे, ती आहे IRFC, Indian Railway Finance Corporation. 229 रुपयांचा आपला ऑल टाइम हाय मारल्यावर आज ह्या कंपनीचा शेअर आपल्याला फक्त 117 रुपयांवर पाहायला मिळत आहे. म्हणजे हाही स्टॉक आपल्या ऑल टाइम हायपासून जवळजवळ 50% कोसळला आहे. चौथा शेअर आहे Titagarh Railsystem. Titagarh Railsystem 1896 रुपयांचा ऑल टाइम हाय मारून आज 715 रुपयांवर ट्रेड करत असून आपल्या ऑल टाइम हायपासून जवळजवळ 63% कोसळला आहे. शेअर मार्केटच्या या घसरणीत रेल्वेचे सगळे स्टॉक कोसळले आहेत. पाचवा शेअर आहे Jupiter Wagons. Jupiter wagon ह्या कंपनीचा शेअर 748 रुपयांचा ऑल टाइम हाय मारून सध्या 301 रुपयांवर ट्रेड करत आहे. आपल्या ऑल टाइम हायपासून हा स्टॉक 60% कोसळला आहे. तर मंडळी, अशा ह्या रेल्वे सेक्टरशी संबंधित 5 कंपन्या ज्या मार्केटच्या निगेटिव्ह सेंटिमेंटमुळे कोसळल्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेतल्या. अशाच अप टू डेट व्हिडिओसाठी UPSTOCK 247 या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.